नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड येथे अवकालेले 290 क्विंटल जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती खेड चाकण येथे अवकालेले 150 क्विंटल जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती दौंड केडगाव येथे अवकालेले 3329 क्विंटल जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट येथे अवकालेले 4391 क्विंटल जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे विटा सांगली येथे अवकालेले 40 क्विंटल जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा जसं पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 15,300 क्विंटल जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले 560 क्विंटल जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1351 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथे अवकालेले 3527 क्विंटल जास्तीत दर 2251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1275 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे सांगली येथे जास्तीत दर आहे 2000 रुपये क्विंटल जातं लोकल कांदा.